बोला बस का.
माझा एवढ्या कळा खाते ते.
खा घे घे.
खा मावस लागणार ते येड्या
तुला गोळमाट आवडतं
या आमची मामी बघा, या मामीच्या कोणाच बहिणीच्या पोराचं लग्न झालंय बघा. इकडं गटोळ बांधून कळ्या आणलेल्या.
ना आता ती मग ती नासून टाकायची आहे त्या काय खायची वस्तू.
किती मांजर कळ्या आणलेल्या बघा. पुन्हा ही कर्नाटकी भाकरी आणलेली बघा.
मग आता ती
न्याहारीवर भाकरी दिलेली असल्यावर.
येते त्यांच्याकडे.
कसल्या भाकरी द्या बघा.
फ्रीजची दोन खोकी.
असले तर आपल्याला जमतच नाही असली भाकर करायला.
फ्रीजची असली फ्रीजची दोन खोकी दिली ती फ्रीजच्या खोक्यावनी.
काकणावणी पातळ झार. भाकरी.
मग न्याहारीवर दुसरं काय दिलं नाही.
नाही.
न्याहारी आपण खायची तो नाही कानुलं हे तसलं नाही.
भाकरी दिली.
अन दोन खोकी फ्रीजच्या खोक्यावनी.
बघा, ते कर्नाटकातली नवरी केली ह्यांच्या बहिणीच्या पोराला. बहीण तुमची कुठं गिरड वाकीत आहे ना?
हा.
तिने न्याहारीवर असली भाकरी दिली त्या म्हणून बघा कसली भाकर आहे ग बाई, लई छान आहे बघा.
नाही, आपल्या तर बघ की नवरे दोन चार पण देतात.
काय तुम्हाला करायचे?
मग तुला एक नवरी कर तकडली चांगली आहे, या भाकरी लय वाट पाताळ एक आहे त्या ही गेले एक कर तुम्हाला भाकरी चांगल्या
त्याला पोरगी आहे रे ती, ही किती ती?
आता हिच्या कर्नाटकचीच केली.
बोकडानं काळ्या खाल्ल्या अवा. हा ना, बोकडला तोंड घातलं कळ्यात.
कुत्रं धरायला लागलं या.
समाजरी बसून गेला.
ए दाद्या!
हा येड्यानं तर कोण आहे बरं?
दादा.
दादा काय समग्र.
कुठे आहे?
कशी बाबा बबळे झाडाखाली बसली जेवत. कामावरून चाललो तो मामीने हळी मारली आम्हाला जेवायला.
हा का?
छाक.
मार्गी.
धोंडा माझ्या टकोरीत पडतो तुला कर्जाला हाणाय जाऊ.
सवा नंबर.
ए कालवणी घ्या.
भाकरी घ्या इथून बायना धराय दोघीच्या आपण दोघी भाकरी खाऊ.
आम्हाला काय नाही.
काढू नका.
घ्या.
अरे.
हो हो, त्यानं डबल आणलंय की रे.
पल्ला होता.
हा, बाय हे खाय सोडून गुळ माठात ते कसलं खाते गार.
तुला सगळं चालतंय.
अहो तुम्ही खवाय हात टांगून बसला.
कोण काय चाललंय?
खाऊन टाकतंय तेवढं. तुम्ही खावा, तुम्ही भाकरी खा, आपण भाकरी खा.
जाईल माझ्या.
कळ्या किती खा वाटते ते.
ह्यांना कळ्या लय आवडते.
गुळ माटलंय खा वाटतं.
मालक बी चांगला, ड्रायव्हर बी चांगला, दोघांची जोड लागले.
मग मला पण कळ्या आवडते बायना. मी बी खाते बाय.
होय.
मी पण खाते.
कळ्या मला लय आवडत नाही.
खाली वड्यात.
आपण
मला भाकरी लय अवघड आवडली बाबा.
पापड
आमच्या नवऱ्याला असल्या भाकरी लय आवडत.
करू द्यायला लागेल एक तकडल्या भागातली बायको.
होय हो. असले भाकरी करायसाठी एक बायको करा तुम्हाला करणार.
काय?
हे आम्हाला येतच नाही ते असल्या भाकरी रोज ओरडते.
केली की.
तिला नाही ते जमत असले ही.
जमते त्याची मुद्दाम करत नाही.
हिने म्हणजे सारखं असल्या भाकरी करा नसल्या.
ठकीची बहीण करते बा.
हा, ती बहीण करते.
नाही तरी एवढे पातळ नाही.
मोठ्याला भाकरी ती तिला हिला नाही परशी
एवढ्या नाही त्या.
ही पिळवर कर्नाटकी झालं.
नाही.
बस ही हा ही परशु करते खाली
परशु करते ही भाकरी, परशु करते ते.
आणि हे भाकरी खायला काय आहे बायना?
बस खाली लागा खाली बसून खाय गेला काय महाग मुलखा दिले.
हे आजा बघा आमचा. गार गार खातोया.
नव बायना, त्या भाकरी खायला काय जावसाय चटणी, शेंगदाण्या चटणी.
केवढे आणले? केवढे आहे?
10 रुपये.
अगं मग एखाद्या दोन कोण दिले तुला? काय भानगड? हा होय.
वरचा फुटला.
हा, आणि फुटता म्हणून बदलला.
हर
व्हिडिओ चांगला निघतोय आता.
मग काय मग शेरड वांगी खाते.
दादेव.
ग बस की.
दाद्या काय बैबीर झालेस काय खा घे.
काय सुरू लावतोय? लावा त्याला फोन.
आ.
तुझ्या बोलवतो म्हणतो.
अरे तुम्हाला करू म्हणा.
अरे आम्ही मिटवलं दिदी संध्याकाळी.
मग बोलवतो की, फोन करतो.
गा बस.
कारभार त्याचं बाण मिटवू लागली का कारभार येते आमची सगळी शेजा पाजारी.
गा बस.
तिथेच कारभारात गेला या.
गुन्ह्या गोविंदा ना <laughs>
हा.
तिथे कारभारात गेला कोणी माघारी 2-3 दिवसाला आणि जाऊन मी हो एवढा घेऊन आला.
हा. कोण?
हम्म.
मिटवली आता किती दिवस भांडण असते.
वेदा काकू काय आहे का नाही परसाद का?
मी आवाज म्हणता.
ते लापाट आहे, तुझ्यासारखं माणूस कोण नाही बाय.
भांडायचं बी ना मिटवायचं बी.
हम्म. येतं त्याला. घरी कोण नव्हतं, घर नव्हतं, हाय आपल्या भागात आहे. काय बोलतो?
हा.
जरा दमान खावा कळ्या.
गुळमाट खाते आणि पाणी कसं पिते देऊ?
मी असल्या दोन पित्र्या कळायला लागते ते.
होय, दोन पितळ्या कसाला?
होय होय.
हिने लय का कळ्याला.
तो दोन पितळा खाजवला जेवण सांगतो मी.
फच्चील.
आव खात्याचं.
हे गबस तान्या खा.
फच्चील.
होय.
आणि
खात्याचं.
एवढ्या अजून खाय एवढ्या.
काय हे अजून ह्याच्यात तीन पट काय कळ्या खातो.
चालतं.
हा.
तुम्ही जामून किती खाता?
15.
50 50.
हे बाय, अरे माझ्या देवजीने खाल्लं होतं तसं.
50 जामन खातो, 50 जामन वर लावून.
हा गव्हाणी भात खाल्ल्यानं वळत ते पाण्याचे जामून खाल्ले
<laughs>
दादी सांगायला.
<laughs> जामून खाल्ले हो.
साखर 2 किलो खातो.
फसाय पाहिजे की.
चालेल, एकदा कारखान्यात गेल्यावर साखर लय
होय वा. ती मामीच पाटरू उठवा बरं घ्या आपल्याला बा कसलं आहे.
हे जाऊन घ्या राखायचं की काय पात्र आहे आपलं.
आवलं दिली चांगली शिरड मामी.
नाही.
आवलं चांगलं आहे.
सटा फेकून त्या गावाला पैसे.
बोकाड आहे पाटरे हा.
ए, केवढा सट द्यायचा?
हं?
सट केवढा द्यायचा?
सट होय.
अरे रोख पैसे.
25,000 सट नाही घेत की मग ठरवायच्या आधी किती आहे?
ती ना होय. हे दोन करडन बोकाड सट मी कशी एवढी शर्ट नव्हती.
हां सट. आणि त्यात एक दुसरं घालायचं बोकात. दोन बोकडं एक पाट, दोन पाटर.
केवढे जाणार? केवढे जाणार बोला.
25,000.
आता 12,000ला तीन मागितले ते. व्यापाऱ्याने मागितले ते तिथे.
विचारा चेकीला, चेकीची बहीण म्हणते.
केवढ्या मागितले ते?
12,000 13 मारली तीन.
12,000ला तीन.
हा, तीन दिले.
मग काय?
बाहेरून गेम केली आई पण आई वाचली आमची चकिले चार आयला बघ.
बाहेर.
नाही नाही.
बाया.
अगं इकली होती बाहेर बाबा, पर मी म्हणलं बाबा
बोकड म्हणून मोठं घालायचं का ते
बरं काय बाया इकून हलणार होता, पण मी म्हणलं मामा इकायला आधी ठेकडे म्हणलं की ध्यान ठेवत बस म्हणलं, इको बाया पैसे घेऊन जाईल म्हणलं.
होय, हिसाब बिसाब घेऊन जाईल.
हिसाब नाही इकायला होता इथे, 12,000 दे म्हणला बाबा.
17,000 रुपये देतो, 17,000 रुपये.
कितीच 12ला मागितली जे?
17,000 बोकड टाकून द्या.
दुसरं काळ आहे.
मग झाली 12 आणि 5 17, 5,000 पकडा.
हम्म. तुझ्या लगा दमनला काय खाल्लंय लगा?
मी काढून.
कानाचं आण खाल्लंय कानाचं.
कालवण छान केलं.
त्या भाकरी वाट लागा लागले
हम्म.
खाली बघला, खाली बघला.
मग आम्ही कुकू घालायला नाही.
ती देख नाही तिथं तिथे सोड.
आवाज सर्दी घेऊन कवा गेली खाली.
हा की
आंघोळ करून चहा
पिशवी भरून आणलंय मामीनं काय.
आंघोळ करून चहा पिऊन गेली ती, आता आली.
हम्म.
शर्टातच पाणी पित होती.